जून दोन हजार बावीस एकनाथ शिंदे आपल्या काही आमदारांसोबत सुरतला गेले. त्यानंतर ते गुवाहाटीला गेल्यानंतर त्यांना शिवसेनेच्या चाळीस आमदारांनी पाठिंबा दिला. सध्या झालेल्या निवडणुकीमध्ये या चाळीस आमदारांपैकी काहींचा पराभव झालेला आहे आणि ते आमदार कोण आहेत हे आज व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला पाहूयात. तर प्रथम यामिनी जाधव. भायखळा विधानसभेच्या निवडणुकीत यामिनी जाधव यांचा मनोज सामसुतकर यांनी एकतीस हजार तीनशे एकसष्ट मतांनी पराभव केलेला आहे. त्यानंतर आहेत संजय रायमुलकर. संजय रायमुलकर हे मेहकर विधानसभेचे आमदार होते. त्यांचा पराभव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या रामभाऊ खरात यांनी केला. रामभाऊ खरात हे चार हजार आठशे एकोणीस मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर येतात उमरगाचे आमदार ज्ञानराज चौगुले. ज्ञानराज चौगुले यांचा पराभव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवीण स्वामी यांनी केला. प्रवीण स्वामी हे तीन हजार नऊशे पासष्ट मतांनी विजयी झाले आहेत. त्यानंतर येतो हाय व्होल्टेज मुकाबला, तो म्हणजे राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांचा मतदारसंघ माहीम. या मतदारसंघात एकनाथ शिंदे यांना साथ देणारे सदा सरवणकर तर शिवसेना उद्धव ठाकरेंकडून महेश सावंत रिंगणात होते. यात महेश सावंत यांचा एक हजार तीनशे सोळा मतांनी विजय झालेला आहे. त्यानंतर येतात शहाजी बापू पाटील. शहाजी बापू पाटील यांचा पराभव शेकाप पक्षाचे बाबासाहेब देशमुख यांनी केला. हाही मुकाबला तिरंगी होता. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून दीपक आबा साळुंके उभे होते. यात बाबासाहेब देशमुख पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी मतांनी विजय झाले आहे. तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा पहिला नंबर.